महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे.
त्या दोषीला पकडण्याच्या करता त्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामा नये ही प्रकरण.
एका महिलेवर किंवा मुलींवर अत्याचार होणं अशा घटना यांना जर सामान्य वाटत असतील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना, तर यांना लोकांनी रस्त्यावर ठोकलं पाहिजे.
परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास 10 ते 15 लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं.
सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्यावर सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही आहे. सगळे सुरक्षित राहिले पाहिजे या दृष्टीने कुठलंही शासन असो हे प्रयत्नच करत असते. जसं मी सांगितलं, गुन्हेगार वृत्ती ही कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असतेच आणि गुन्हेगार असल्यामुळे या घटना घडतच असतात. त्याच्यावर कारवाई करण्याचं काम मात्र शासन हे कायम करतच असतं.
केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार असताना जे निर्भया कांड घडलं तेव्हा भारतीय जनता पक्षानं 21 दिवस संसद ठप्प केली. आम्ही त्यात होतो. दिल्लीसह देशातल्या अनेक रस्त्यांवरती कार्यकर्ते उतरले. एका महिलेवर किंवा मुलींवर अत्याचार होणं अशा घटना यांना जर सामान्य वाटत असतील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना, तर यांना लोकांनी रस्त्यावर ठोकलं पाहिजे. काल राज्याचे गृहराज्यमंत्री असं म्हणत होते पत्रकार परिषदेत की लक्षात कसं आलं नाही, त्यामुळे बलात्कार फार शांतपणे सुरू होता. हे योगेश कदम गृहराज्यमंत्र्यांचं वक्तव्य आहे. त्या मुलीनं म्हणे स्ट्रगल केलं नाही, तिने शांतपणे होऊ दिलं सगळं, मग आम्हाला कसं कळणार, असं पोलीस खात्याचे राज्यमंत्री म्हणतात. म्हणजे बलात्कारासारख्या किंवा महिलांवरील अत्याचारासंदर्भात या सरकारचे मंत्री किती असंवेदनशील आहेत, किती बेफिकीर आहेत. कोण म्हणतं अशा घटना होत असतात, मग बलात्काराला राजमान्यता द्या, सांगा मोदींना किंवा अमित शहाना, या देशामध्ये बलात्काराला आम्ही राजमान्यता आणि लोकमान्यता दिलेली आहे, अशा घटना होतच असतात. त्याच्याविषयी एवढा गोंधळ करण्याचं किंवा पोलीस कारवाईची मागणी करण्यासाठी लोकांनी रस्त्यावर उतरण्याचं कारण नाही. हे सरकारनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं ना आणि कॅबिनेटमध्ये तसा ठराव मंजूर करावा.
आपण म्हटलं.
चौकशी चालू असताना कधी कधी काय होतं, उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला, हा तिकडं गेला, टीव्ही तर सगळ्यांनाच दिसतात. वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या ह्या जी विकृत व्यक्ती असते, जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती, त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता ह्या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून की बाबा अमुक अमुक व्यक्ती अमक्या अमक्या राज्यात गेली, तमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली, शहरात गेली. त्या खरं तर काही थोडंसं तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता त्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामा नये, ही पण खबरदारी आपण.
संजय राऊत.